भो आज पाटील जे आहेत आमदार शिवसेनेचे त्यांनी आज त्यांच्या मनातली कतकत बोलून दाखवली त्यांनी म्हटलं की माझ्या विरोधकांना भाजप आपल्या पक्षात घेऊन माझ्या अंत्ययात्रेची तयारी करतं आहे आणि भाजपची ही पॉलिसी राहिली आहे की विरोधकांना आणि आपल्या मित्रपक्षांना संपवायची ही भाजपची पॉलिसी असं सत्ता सत्तापी त्यांनी व्यक्त केलं आहे जनरली त्यांच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल तर भाजपचे तालुका अध्यक्षच विरुद्ध उभे होते हे पूर्ण महाराष्ट्र आणि जळगाव जिल्ह्याने पाहिलं आहे आणि आज आपण जर पाहिलं असेल त्याच माणसाला पुन्हा भाजपमध्ये प्रवेश दिलेला आहे त्याच्यानंतर जे विरोधात दिलीप वाघ होते त्यांना प्रवेश दिला आहे मुभाटाच्या त्यांच्या सख्या बहीण होत्या त्यांनाही प्रवेश दिला आहे प्रताप हरी म्हणून जे मु शिवसेनेमध्ये होते त्यांना भाजपमध्ये प्रवेश दिला आहे तर साहजिक येताना हे चित्र दिसतंय की जे माझे सगळे विरोधक माझ्याविरुद्ध आमदारकी लढले त्यांनाच तुम्ही जर इथे प्रवेश देत असाल तर साहजिक त्यांचं बोलणं उचित आहे आणि मला तरी असं वाटतं की जी नियमावली महाराष्ट्र लेवलला ठरलेली आहे ती नियमावली सगळ्यांनी पाळली पाहिजे आणि ती पाळली नसल्यामुळे त्यांनी एकटोचा एकटा चलोरे नारा या ठिकाणी दिलेला आहे ने ने ते भाजपचे जे नवनाथ बन आहे त्यांचं म्हणणं आहे की राजसाहेब ठाकरे हेच बाळासाहेबांचे खरे बारस वाटतात त्याच्यामुळे शिवसेनेची धुराही त्यांच्या खांद्यावर दिली पाहिजे मला काय वाटतं नाही त्यांनी आम्हाला सांगून कोणाची धुरा कोणाच्या दे खांद्यावर द्यावी त्यांनी आपलं भाजपचं प्रवक्तापद शांततेने सुरू ठेवावं शिवसेनेची धुरा देण्याकरता एकनाथ शिंदे हे आमचे मजबूत आहे आणि ते काम करतील राज्यात मतदार यादीमध्ये जो गोळ झाला त्याच्यावरून राज ठाकरे म्हणतात की मी ह्या गोळ दूर कराने त्या मी निवडणुका उद्या असं बोलले राज ठाकरे गोळ झाला असेल तर दुरुस्त केला पाहिजे ही सगळ्यांची इच्छा आहे पण विनाकारण त्याचा भांडवल कोणी करू नये अशी अपेक्षा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आपलं संजय राऊत जैन यांचा संघर्ष स्वार्थासाठी आहे त्यांनी हिंदुत्व सोडल्याचा निकाल जनतेने विधानसभेत दिला आहे असं सुद्धा बोलले ते नवनाथ बद खरं वाटतं का बघा तुम्हाला हे बघा या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल की बाळासाहेबांचे बाबतीमध्ये आपण पाहिलं असेल हिंदुदय सम्राट कधीच त्यांच्या मुखातून आलं नाही ही चुकीची गोष्ट आहे ज्या बाळासाहेबांनी अख्खा आयुष्य हिंदुत्वाकरता घातलं त्यांना हिंद हृदय सम्राट म्हणणं काही चुकीचं नाही आहे आणि ते त्यांनी म्हणावं पण संजय राऊत सारखा टिकलीवाला माणूस इथे असल्यामुळे या गोष्टी घडणारच आहे एकनाथ शिंदेंना भू फटाका एकनाथ शिंदे ही भेदलेली फटाका आहे बघा ते पुष्कळ लवंगा देखील नाही उद्धव ठाकरेची ताकद जोपर्यंत त्यांच्या सोबत होती तोपर्यंतच ते फटाके त्यांचे एकनाथ चिंत्यांचे वाद होते असं संजय राऊत म्हणताय तिथे फुसकी टिकली येणार आहोत हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव